उद्या शुक्रवार दिनांक 2 रोजी सकाळी 10 वाजता भारतीय जनता पार्टी मंडळ कार्यकारिणीची बैठक शुभम गार्डन या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष संजय कुबल राहणार आहेत आणि जिल्ह्यावरून जिल्हा अध्यक्ष सुभाष पाटील, जनरल सेक्रेटरी देशपांडे आणि इतर सर्व आमचे भारतीय जनता पार्टीचे खानापूरचे सगळे नेते उपस्थित राहणार आहेत. तेव्हा खानापूर तालुक्यातील सर्व बूथ लेवल, शक्ती केंद्र लेवल, महाशक्ती केंद्र लेवल आणि तालुका लेवल सर्व पदाधिकाऱ्यांनी या मिटिंगला उद्या उपस्थित राहावं. याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा विशेष चर्चा केली जाणार आहे आणि त्यामध्ये मुडा हगरण जे मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे त्याच्यावरती विरोध म्हणून बेंगलोर ते म्हैसूर पदयात्रा आयोजित केलेली आहे. त्या पदयात्रेमध्ये खानापूरमधून शेकडो कार्यकर्त्यांनी भाग घ्यायचा आहे. त्यांची सिलेक्शनसुद्धा उद्या त्या कार्यकारिणीमध्ये होणार आहे आणि आम्ही 3 तारखेपासून त्या पदयात्रेमध्ये भाग घ्यायचा आहे. तेव्हा सगळ्यांनी, सर्व पदाधिकाऱ्यांनी जास्तीत जास्त संख्येनं उद्या कार्यकारिणीला हजर राहावं ही विनंती करतो.